ऑगस्ट रोजी कलकत्ता येथील एका डॉक्टर विद्यार्थिनीचा बलात्कार आणि खून झाल्याच्या आणि त्यानंतर तेथील डॉक्टरांवर केलेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ इंडियन मेडिकल असोसिएशन या डॉक्टरांच्या संघटनेच्या वतीने शनिवार दिनांक सतरा आठ दोन हजार चोवीस रोजी देशव्यापी संप पुकारला आहे. शनिवारी सर्व सरकारी आणि खासगी हॉस्पिटल्स आणि क्लिनिक्समधील अत्यावश्यक सेवा वगळता सर्व वैद्यकीय सेवा बंद राहतील. त्याच्या समर्थनार्थ सकाळी दहा वाजता I M A hall, Dufferin Chowk, Solapur येथून सोलापुरातील सर्व पॅथीचे doctors, physiotherapist, sisters, paramedics, medical representative आणि इतर वैद्यकीय संघटनांनी निषेध मोर्चाचे आयोजन केले आहे. वैद्यकीय क्षेत्रात दररोज होणाऱ्या अशा निषेधार्थ हल्ल्यांवर सरकारने कारवाई करण्यासाठी आणि इतर मागण्यांसाठी या निषेध मोर्चाचे आयोजन केले आहे. यामध्ये सोलापुरातील सर्व डॉक्टर्स, वैद्यकीय क्षेत्रातील व्यक्तींनी उत्स्फूर्तपणे सहभागी व्हावे असे आवाहन I M A doctor Kiran Sarda, अध्यक्ष, I M A Solapur यांच्यातर्फे करण्यात आले आहे. परिवर्तन समूह बहुउद्देशीय या संस्थेने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठास दोन हजार महोगणीची रोपे प्रदान केली. याकरता एच डी एफ सी बँकचे सी एस आरमुळे मदत झाली. देशाच्या अठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनादिवशी अत्यंत आनंदात आणि उत्साहात हा वृक्षारोपणाचा कार्यक्रम विद्यापीठाच्या आवारात साजरा झाला. महोगणी हे सर्व प्रकारच्या जमिनी तसेच उष्ण वातावरणातही चांगल्या प्रकारे वाढणारी वृक्ष प्रजाती आहे. महोगणी वृक्षाची पाने, फुले, लाकूड, फळ हे बहुउपयोगी आहे. याचा उपयोग कॅन्सर, मलेरिया, ॲनिमिया आणि इतर आजारांवरील औषधे बनवण्याकरता होतो. वृक्षाचे वयोमान अंदाजे शंभर वर्षांपेक्षा अधिक आहे. परिवर्तन समूह बहुउद्देशीय या संस्थेने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठास दोन हजार महोगणीची रोपे प्रदान केली. याकरता एच डी एफ सी बँकचे सी एस आरमुळे मदत झाली. देशाच्या अठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनादिवशी अत्यंत आनंदात आणि उत्साहात हा वृक्षारोपणाचा कार्यक्रम विद्यापीठाच्या आवारात साजरा झाला. महोगणी हे सर्व प्रकारच्या जमिनी तसेच उष्ण वातावरणातही चांगल्या प्रकारे वाढणारी वृक्ष प्रजाती आहे. महोगणी वृक्षाची पाने, फुले, लाकूड, फळ हे बहुउपयोगी आहे. याचा उपयोग कॅन्सर, मलेरिया, ॲनिमिया आणि इतर आजारांवरील औषधे बनवण्याकरता होतो. वृक्षाचे वयोमान अंदाजे शंभर वर्षांपेक्षा अधिक आहे. विविध आंबेडकरी संघटनांनी एकत्र येऊन राज्यात संविधान जागर समिती महाराष्ट्र यांच्या वतीने संविधान जागर यात्रा नऊ ऑगस्ट ते आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस दरम्यान सत्याग्रह भूमी महाड ते चैत्यभूमी अशी आयोजित करण्यात आली आहे. या यात्रेत संविधानाच्या हत्येचा प्रयत्न करणारी या यात्रेत संविधानाच्या हत्येचा प्रयत्न करणारी काँग्रेस अशा प्रकारे काँग्रेस पक्षाला टार्गेट करण्यात आले आहे. यावरून ही यात्रा भाजप समर्थक असल्याची दिसून आली. दरम्यान या यात्रेतील काही प्रमुख सदस्य शनिवारी सोलापुरात असून न्यू बुधवार पेठेतील बॉबी चौक या ठिकाणी सभेचे आयोजन करण्यात आले आहे. या यात्रेची माहिती देण्यासाठी सोलापूर श्रमिक पत्रकार संघात पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी संयोजक मंडळातील भाजप अनुसूचित जाती मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष ॲडव्होकेट वाल्मिक निकाळजे बीड, जय भीम आर्मीचे नितीन मोरे, मुंबईच्या योजना ठोकळे, मुंबईच्या स्नेहा भालेराव, सोलापूरचे राजा माने, अजित गायकवाड, भाजप शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांची उपस्थिती होती.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
अक्कलकोट मौलाली गल्ली हजरत इमाम हुसेन मस्जिद येथे स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी शकील खिस्तके, गालिब काझी, सत्तार पठाण, रफीक खिसके, राजा चानुकस्वार, साबीर मुबारक शेख, राजू मनियार, सालिब खिस्तके, लाला मनियार, शकील खिसके, अक्कलकोट उत्तर पोलीस स्टेशनचे उपपोलीस निरीक्षक पांडुरंग रावसाहेब पवार यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी चंद्रशेखर सुरवसे, पोलीस हवालदार सुतार आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त सकाळी साडेआठ वाजता सोलापूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने खासदार प्रणितीताई शिंदे यांच्या हस्ते शहराध्यक्ष चेतन नरोटे, शहर जिल्ह्यातील पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत काँग्रेस भवन सोलापूर येथे ध्वजारोहण कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. यावेळी आकाशात तिरंगी फुगे सोडण्यात आले. यावेळी खासदार प्रणितीताई शिंदे, शहराध्यक्ष चेतन नरोटे यांनी सर्व सोलापूरवासियांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सोलापूर शहर काँग्रेस सेवा दलचे अध्यक्ष भीमाशंकर टेकाळे यांनी केले.
जी हाँ, और मेरे तमाम भाइयों से, बहनों से गुजारिश है, बड़ों बुजुर्गों से गुजारिश है।
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
अक्कलकोट व दक्षिण विधानसभा तालुक्यातील मायबाप शेतकरी बांधवांना अत्यंत आनंदाची वार्ता. अक्कलकोटचे पाणीदार नेतृत्व विकासरत्न सिद्धाराम म्हेत्रे गेल्या काही दिवसांपासून प्रशासनाकडे सुरू असलेली उजनी धरणातून एकरूख प्रकल्पातून कुरनूर धरणात पाणी सोडण्याच्या पाठपुराव्यास प्रशासनाच्या वतीने दुजोरा देत कालपासून पाणी सोडण्यात येत आहे. अवघ्या काही दिवसात कुरनूर धरणात पाणी दाखल होणार, त्यामुळे म्हेत्रे साहेबांना अक्कलकोटकरांच्या वतीने धन्यवाद. दक्षिण विधानसभेतील मायबाप शेतकऱ्यांसाठी समयसूचकतेने आपल्या प्रदीर्घ अनुभवाच्या माध्यमातून केलेला पाठपुरावा यशस्वी झाला.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने भारताचे माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या पुण्यतिथी दिनानिमित्त काउन्सिल हॉल येथील आयुक्तांच्या कार्यालयात भारताचे माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या प्रतिमेस सहाय्यक आयुक्त गिरीश पंडित यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी महादेव येळे, सिद्धू तिमेगार, अशोक खडके आदी मान्यवर उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
मागील काही दिवसांपासून राज्यभरात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरण्याची चर्चा चालू असतानाच गुरुवारी पंधरा ऑगस्ट दिनाचे औचित्य साधून प्रभाग क्रमांक तीनचे नगरसेवक संजय कोळी मित्रपरिवार आणि जागृती शिवजन्मोत्सव मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने माझी लाडकी बहीण योजनेत फॉर्म भरलेल्या लाभार्थी महिलांना मान्यवरांच्या हस्ते पोचपावती वाटप करण्यात आले. यावेळी आमदार विजयकुमार देशमुख, शहराध्यक्ष नरेंद्र काळे, भाजपच्या महिला आघाडीच्या अध्यक्षा विजया वड्डेपल्ली, सरचिटणीस रोहिणी तडवळकर, नगरसेविका वंदना गायकवाड, भाजपचे युवा नेते राजकुमार पाटील, संजय कणके, राजू गायकवाड, सिद्धू अण्णा गुबॅडकर, विश्वनाथ आमणे, सुभाष मामा येळमेली, अजित गायकवाड, धोंडीबा हिवारे, अशोक भिसे, सिद्धराम बोराळे, विरेश गुंदगे, माजी नगरसेवक प्रमोद काशीद, राजूसाहेब भिंगारे, बाळासाहेब आळसंदे, श्रीकांत कांबळे, श्रीधर हांडे, शफीक तांबोळी, संतोष शेट्टे, शिवकुमार आळगी, राजू बनगर, अनिल भोसले आदी मान्यवर उपस्थित होते. दरम्यान लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या महिलांचा अर्ज मंजूर झाला आहे अशा साडेतीनशे महिलांना पोचपावती वाटप करण्यात आली. शिवाय पाच महिलांना सोडत पद्धतीने पैठणी साडी भेट देऊन मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. शिवाय उपस्थित साडेतीन महिलांच्या वतीने आमदार विजयकुमार देशमुख, शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांना राखी बांधून महिलांच्या वतीने औक्षण करण्यात आले. कार्यक्रमाविषयी अधिक माहिती देताना प्रभाग क्रमांक तीनचे माजी नगरसेवक संजय कोळी म्हणाले, केंद्रात आणि राज्यात भाजपचे सरकार आहे तेव्हा महिलांना सक्षम बनवण्याच्या हेतूने शासनाच्या विविध योजना कार्यान्वित करण्यात आल्या आहेत, तेव्हा अधिकाधिक महिलांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन आमदार विजयकुमार देशमुख यांनी यावेळी केले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
सत्संकल्प शिक्षण व समाजसेवी संस्था सोलापूर संचलित राष्ट्रसंत प्राथमिक शाळा व विश्वभूषण विद्यालय सोलापूर येथे स्वातंत्र्य दिन, भारताचा अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन अमृत महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सकाळी ठीक आठ वाजता संस्थेचे संस्थापक सचिव समाजभूषण अण्णासाहेब भालशंकर, प्रमुख अतिथी वैजनाथ लोखंडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. व्यासपीठावर कार्यक्रमाचे अध्यक्ष संस्थापक सचिव समाजभूषण अण्णासाहेब भालशंकर, प्रमुख अतिथी वैजनाथ लोखंडे, राष्ट्रसंत प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका मंजुश्री भालशंकर, विश्वभूषण विद्यालयाचे मुख्याध्यापक पाचकुडवे, सामाजिक कार्यकर्ते संगप्पा बबलात, विद्यार्थी प्रतिनिधी श्रावणी बनसोडे आणि प्रशांत इरवाडकर हे होते. कार्यक्रमासाठी अभिषेक नगर, साईनगर, कीर्तीनगर, भवानीनगर, गणेशनगर आदी भागातील नागरिक, पालक, माता पालक, मित्रपरिवार, विविध मंडळांचे प्रमुख पदाधिकारी, माजी विद्यार्थी विद्यार्थिनी बहुसंख्येने उपस्थित होते. शाळेच्या प्रांगणात सुंदर फलकलेखन, राष्ट्रगीत, झेंडागीत, तंबाखू मुक्ती शपथ, पर्यावरण संवर्धन, देशभक्तीपर गीत, नाटक, विद्यार्थ्यांना स्वातंत्र्यपूर्व आणि स्वातंत्र्योत्तर काळातील नेत्यांची वेशभूषा, भाषणे आदी कार्यक्रमांचे यशस्वी आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना स्वातंत्र्याची मशाल सदैव तळपत राहण्यासाठी आपण सर्वांनी जागरूक राहून प्रत्येक भारतीय नागरिकांमध्ये स्वातंत्र्य, समता, बंधुत्व, न्याय ही मूल्ये रुजवण्यासाठी प्रयत्न करावे.
आपला देश प्रगत राष्ट्र म्हणून ओळखला जावा असा संकल्प करू, असे विचार मांडले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री पी पी पाटील यांनी केले. प्रास्ताविक वनकडे यांनी केले, तर आभार प्रदर्शन लाल खां यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.